नमस्कार, मी विशाल सविता तेजराव नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे. उमेद तथा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाअंतर्गत मिनी सरस व जिल्हास्तरीय स्वयंसिद्धा महोत्सव प्रदर्शन व विक्री दिनांक सोळा जानेवारी ते वीस जानेवारी या पाच दिवसामध्ये धुळे जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. महिला बचत गटातील महिलांनी उत्पादन केलेल्या वस्तूंचं विक्री आणि मार्केट वाढवण्यासाठी या सरस उपक्रमाचं नियोजन करण्यात आलं आहे. धुळे जिल्ह्यातील हा उपक्रमाचं नियोजन चे ठिकाण धुळे पंचायत समिती समोर, वाडी भोकर रोड, नंदन प्रॉपर्टीच्या मैदानावर, देवपूर इथे नियोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये पंच्याहत्तर बचत गटांचे स्टॉल, ज्यामध्ये खाद्यपदार्थ तसेच इतर जनरल पदार्थ यांचे प्रदर्शन तथा विक्री करण्यात येणार आहे. या उपक्रमाला धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी महोदय सहित सर्व प्रशासकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत. तसेच जिल्ह्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी सुद्धा येणार आहेत. तरी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद या नात्याने मी सर्व नागरिकांना, त्यांच्या कुटुंबियांना, शासकीय कर्मचारी, अधिकारी तसेच त्यांच्या कुटुंबियांना आवाहन करू इच्छितो की सोळा जानेवारी ते वीस जानेवारी या पाच दिवसामध्ये आपण बचत गटाच्या या स्टॉल्सला जास्तीत जास्त संख्येने भेट द्यावी, त्याचा सक्रिय सहभाग व्हावा व त्यांच्या विक्रीला कसे वाढवता येईल यासाठी हातभार लावावा. तर देवपूर इथे आयोजित धुळ्यामध्ये सोळा जानेवारी ते वीस जानेवारी या महिला सक्षमीकरणाच्या चळवळीला हातभार लावूया आणि सरस कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होऊयात. धन्यवाद.